नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियांका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर <laughs> आज आपण बनवणार आहोत, बऱ्याच जणांना जेवल्यानंतर गोड हवं असतं, कंपल्सरी हवं असतं. काही जणांना नाही दिलं तरी चालतं, पण काही जणांना कंपल्सरी जेवणानंतर गोड खावंसं वाटतं. तर शेवयाची खीर, परत रव्याची खीर, हे अशाच प्रकारचे आपण आपण डेझर्ट बनवू शकतो. तर आज इथे मी घेऊन आलेली आहे रेसिपी, तांदूळ आणि रव्याची खीर बनवते. नुसती तांदळाची जरी बनवला तरी चालेल. हे माझं अर्धा लिटर दूध आहे, याला मी बॉईल करण्यासाठी ठेवलेलं आहे. या अगोदर मी एक ते अर्धा तास तांदूळ भिजू घातलेले आहेत. दोन ते तीन चम्मच तांदूळ आहेत माझे. याला स्वच्छ धुवून मी पिसून घेणार आहे. जर एकदम बारीक पण पिसून घेणार नाही आणि एकदम मोठंही पिसणार नाही, अगदी जसा रवा असतो तशा टाईपमध्ये याला पिसून घेणार, म्हणजे वाटून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पुढं काय काय घालणार आहे यात मी खिरीमध्ये. आवडला असेल तर जे नवीन आहेत ते चॅनलला सबस्क्राईब करा, जे जुने आहेत ते लाईक शेअर कमेंट करा. चला तर मग बनवायला घेऊया तांदळाची खीर. यात मी अगोदर तांदूळ घालणार आहे. जर मला जास्त पातळ वाटत असेल तांदळाची खीर ही, तर मी थोडासा रवा ॲड करणार आहे, नाही तर रवा ॲड करणार नाही. हे अर्धा लिटर दूध आहे, दूध बॉईल होतंय. या तांदळाला मी स्वच्छ धुवून वाटून घेते आता. तर दूध हे आपलं उकळलेलं आहे, असं हे ह्या प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे तांदूळ. आता या दुधामध्ये आपण साखर घालूया. माझं पाव अर्धा लिटर दूध आहे, तर दीडशे ते दोनशे ग्राम मी मी यात साखर घालते. तुम्हाला हवी तशी साखर घाला, मी अंदाजे घालते, मोजून काही घालत नाही. तुम्हाला जसं गोड पाहिजे, जितकं गोड पाहिजे तितकं तुम्ही गोड यात यूज करू शकता. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं गोड, काही जणांना जास्त गोड लागतं, काही जणांना मीडियम, काही जणांना थोडंसं कमी लागतं. तर आपल्या आपल्या चवीनुसार तुम्ही इथं गोड यूज करू शकता. तर याला थोडंसं विरघळू द्या साखर. यात मी ड्रायफ्रूट्स टाकून घेते. यात मी साखर विरघळते तोपर्यंत थोडंसं तूप टाकून घेते.
दोन ते चार चम्मच तूप तूप टाकते. जी तांदळाची दूध खीर असते त्याच्यात तूप खूप छान लागतं. काही जणांचं कसं होतं की तूप आवडत नाही आणि काही जणांना आवडतं घरामध्ये, तर तुम्ही हे असंही करू शकता की बाबा हां आता तूप नाही टाकायचं आणि जेव्हा सर्व करता तेव्हा तूप ॲड करून देऊ शकता, ते पण खूप टेस्टी लागतं. पण मी आत्ताच इथं शिजते वेळेसच तूप टाकते. आता यात आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ. तर दुधाला उकळी आलेली आहे छानपैकी, यात मी ड्रायफ्रूट्स पण टाकून घेतलेले आहेत खिसून. तर आता आपण यात हे जे तांदूळ आहे वाटलेलं ते ॲड करू आणि थोडंसं शिजवून घेऊ. याला एक पाच मिनिट याला शिजवून घेऊ, म्हणजे छान असा थोडासा थिकनेसपणा येईल याला. अगोदर वाटेल हे पातळ पातळ, पण नंतर नंतर याला छान थिकनेसपणा येईल. आणि यात विलायची पावडर टाकून घेऊ, म्हणजे मस्त आपली दूध खीर ही तयार होईल. तर याला शिजू देते मी. थोडंसं असं हलवावं लागेल जेणेकरून गाठी बनणार नाहीत खाली किंवा खाली चिटकून राहणार नाही, त्यामुळं याला पाच मिनटं आपण शिज शिजू देऊ. बघा हे आणखीन शिजतंय, तर छान थिकनेस पण आलेला आहे. यात मला रवा घालण्याची काही गरज वाटत नाही. तर याला अजून एक दोन ते चार मिनटं शिजू देणार आहे, मग आपण सर्व करू खाण्यासाठी. यात थोडीशी विलायची पावडर आणि जायफळ पावडर मी ऑलरेडी टाकलेली आहे. चला तर मग आपली गरमागरम टेस्टी अशी मस्त तांदळाची खीर तयार झालेली आहे. बघा छान थिकनेस पण आलेला आहे आणि खूप टेस्ट पण आहे या खिरीला, एकदम चविष्ट ही खीर लागते. करून पहा. अर्धा लिटर दुधासाठी तीन चम्मच राशनचे तांदूळ घ्या या कुठलेही तांदूळ घ्या, खास करून जे मोठेवाले राशनचे असतात ते यूज करतात दूध खीरमध्ये, ते जरी यूज केला तरी चालेल. तर तीन चम्मच तांदूळ पुरेसे आहेत. करून पहा, खूप टेस्टी लागेल खीर. खीर भरपूर खाल्ला असाल पण अशा प्रकारे पण बनवून पहा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.